शिक्षक आणि विद्यार्थ्याची अशी प्रेरणादायी कथा तुम्ही कुठेच ऐकली नसेल. एका शिक्षकाने आपल्या वर्गातील प्रत्येक मुलाला एक एक छानसं चॉकलेट दिलं आणि नंतर एक विचित्र अट घातली, "मुलांनो, मी 10 मिनिटात प्राचार्यांना भेटून परत येतो. तोपर्यंत तुम्ही तुमची चॉकलेट्स खायची नाहीत." असे सांगून ते शिक्षक वर्गकक्षातून बाहेर पडले. वर्गात काही क्षण शांतता होती. प्रत्येक मूल त्यांच्या हातातल्या चॉकलेटकडे पाहत होते आणि प्रत्येक क्षणी स्वतःला चॉकलेट खाण्यापासून रोखण्याचा प्रयत्न करीत होते. 10 मिनिटे संपली आणि शिक्षकाने वर्गात प्रवेश केला. आढावा घेतला. संपूर्ण वर्गात अशी सात मुले होती की ज्यांच्या हातात चॉकलेट जसेच्या तसे होते, तर इतर सर्व मुले चॉकलेट खात होती आणि तिच्या रंग आणि चवीबद्दल बोलत होती. शिक्षकाने गुपचूपपणे या सात मुलांची नावे आपल्या डायरीत नोंदवली आणि नोंद घेतल्यानंतर ती नावे वर्गात वाचून दाखवली. या शिक्षकाचे नाव होते प्रोफेसर वॉल्टर मिशेल. बऱ्याच वर्षानंतर प्रोफेसर वॉल्टर यांनी स्वतःची डायरी उघडली आणि सात मुलांची नावे काढून त्यांचा शोध घेण्यास सुरुवात केली. दीर्घ प्रयत्नानंतर त्यांना माहिती मिळाली की ह्या सात मुलांनी त्यांच्या जीवनात खूप यश मिळवले आहे आणि ते त्या त्या क्षेत्रातील लोकांमध्ये सर्वात यशस्वी आहेत. मग प्रोफेसर वॉल्टर यांनी आपल्या उर्वरित विद्यार्थ्यांचा, ज्यांनी चॉकलेट्स खाल्ली होती, त्याचाही शोध घेतला आणि त्यांना असे आढळले की त्यातील बरेच लोक सामान्य ते अतिसामान्य जीवन जगत होते. त्यात असे काही लोक होते ज्यांना कठोर आर्थिक आणि सामाजिक संकटांचा सामना करावा लागत होता. काही व्यसनाधीन झाले होते. या सर्व प्रयत्नांचा आणि संशोधनाचा परिणाम प्रोफेसर वॉल्टर यांनी एका वाक्यात सांगितला. ते वाक्य होते, "जो माणूस 10 मिनिटे धीर धरू शकत नाही, तो आयुष्यात कधीही पुढे जाऊ शकत नाही." या संशोधनाला जगभरात प्रसिद्धी मिळाली आणि त्याला मार्शमेलो थिअरी असे नाव देण्यात आले, कारण प्रोफेसर वॉल्टर यांनी मुलांना दिलेल्या चॉकलेटचे नाव मार्शमेलो होते. ते फोमसारखे मऊ आणि उच्च दर्जाच्या चवीचे होते. या सिद्धांतानुसार जगातील सर्वात यशस्वी लोकांमध्ये धीर धरणे हा गुण विशेषत्वाने आढळतो, कारण ही गुणवत्ता माणसाची शक्ती वाढवते, ज्यामुळे माणूस कठीण परिस्थितीत निराश होत नाही आणि हा गुणविशेष लाभलेला मनुष्य विलक्षण व्यक्तिमत्वाचा धनी असतो. ध्येयवान असणे हे जीवनाचे सार आहे. रामकृष्ण हरी. या गोष्टीवरून एकच लक्षात ठेवा की आपल्या जीवनामध्ये आपल्याला जर काही प्राप्त करायचं असेल तर त्यासाठी थोडंसं आपल्याला कष्ट, मेहनत घ्यावी लागतेच, परंतु त्यासाठी आपल्याला थोडंसं ध्येय पण बाळगावं लागतं.